मी कोकणचा दिवटा mangesh surve. मित्रांनो, आज आपण अ, परत एकदा अ, दुसऱ्या विषयाकडे वळतोय. दुसरा म्हणजे दुसरा एक अ, दुसरा भाग, सॉरी दुसरा भाग म्हणजे विचारांच्या पलीकडे, कल्पनेच्या पलीकडे ह्याचा दुसरा भाग मी आज तुम्हाला सांगतोय. म्हणजे काही गोष्टी आपल्या आयुष्यात अशा घडल्यात, माझ्या आयुष्यात अशा घडल्या की ज्या आपल्याला विचार करायला भाग पाडतात की अ, ज्या गोष्टी आपण एक अ, विचार पण करू शकत नाही अशा गोष्टी. आता तर एक अ, या गोष् ही गोष्ट घडली अंदाजे पाच ते अ, सहा वर्षापूर्वी अंदाजे. माझ्याकडे एक डॉगी होती, अ, काळ्या रंगाची, लॅब्रेटॉर लॅब्रेटॉर ब्लॅक रंगाची. आणि ह्या डॉगीला ना, अ, हिचं डॉगीचं वय झालं नऊ ते दहा वर्ष आणि तिला झाला ॲसायटिस रोग. ॲसायटिस आजार म्हणजे कुठला आजार, की ह्या आजारामध्ये ना पोटामध्ये पाणी जमा होतं सारखं आणि मग ते पाणी ना आपल्याला आधी आ- आ- काही औषधं देऊन आपण ते पाणी बाहेर काढू शकतो किंवा मग ठराविक स्पॉटला सुई टाकून आपण ते पाणी बाहेर काढू शकतो. अशी ती प्रोसिजर आहे. असा तो आजार आहे. आणि ह्या आजारामध्ये अ, आता मला माहीत नाही चुकला नेमकं कोणाचं ते, पण एक शंभर टक्के व्यवस्थित विषय असा येतो की अ, काही थोडंफार थोडंफार डॉक्टरचं तरी चुकलं ह्या विषयामध्ये, एवढं शंभर टक्के. तर मग विषय असा झाला की माझ्या डॉगीला ॲसायटिस होता. तर ॲसायटिसच्या आजारामध्ये अ, सुरुवातीला मी डॉक्टरच्या घेऊन गेलो डॉगीला, तेव्हा अ, डॉक्टरनी अ, औषधं दिली, पण त्या औषधाच्या औषधांनी अ, काही दिवस फरक पडला, नंतर मग त्या औषधांनी फरक पडायला नाही लागला, फरक फरक नाही पडायचा. मग व्हायचं असं की डॉगीला माझ्या मी अ, डॉगीच्या एका ठराविक स्पॉटला सुई टाकायचो आणि सुई टाकून तिथनं पाणी बाहेर काढायचो. म्हणजे अगोदर सुरुवाती सुरुवातीला हे पाणी काढायचं जे प्रमाण होतं हे अ, चार दिवसांनी असं क- करायला लागायचं, चार दिवसांनी पाच दिवसांनी करायला लागायचं. पण नंतर नंतर असं व्हायला की अ, दर दिवशी द एक दिवस एक दिवसाआड तिच्या पोटात सुई टाकून पाणी काढायला लागायचं. आणि नाही बरं नाही काढायचं तर तिचं पोट फुगायचं भरपूर मोठं, हवं तसं फुगायचं पोट. कारण भीती ही वाटायची की मग तिचं पोट अ, अ, पोटाला तिच्या इ- इजा काय होऊ नये, म्हणजे प- पोट फुटू नये किंवा तिला चालायला त्रास व्हायचा, म्हणून मग ते एका ठराविक स्पॉटला सुई टाकून पाणी बाहेर काढायला लागायचं. डॉक्टरनी डॉक्टरनी तो स्पॉट दाखवला होता मला, त्या स्पॉटला पाणी मी मी स्वतः सुई टाकून पाणी काढायचो. मग एक दिवस असं झालं की माझ्या हे आणि ही सगळी ट्रीटमेंट होती, हे जवळजवळ दोन वर्ष चालू होतं असा प्रकार, दोन वर्ष चालू होतं. म्हणजे सुई टाकायचं, प- पाणी बाहेर काढायचं. एक माझे एक दिवस असंच अ, माझ्या डॉगीला खूप त्रास पण ह्या गोष्टीचा व्हायचा, कारण मी जेव्हा सुई घेऊन अ, जायचो तिच्याकडे ना, ते निवांत झोपून राहायची, कारण तिला माहिती होतं की आपल्याला याच्याशिवाय ऑप्शनच काय नाही, हे डॉगीला माझ्या माहिती होतं, म्हणून ती निवांत बसून राहायची. मी सुई टाकलं की पाणी बाहेर काढून झालं, पाणी बाहेर काढून झालं की तिचं पोट जेव्हा हलकं व्हायचं ना, तेव्हा मग ती खूप आनंदी व्हायची ह्या गोष्टीमध्ये. आणि पण करणार काय, आजारासाठी या आजाराला उपचाराला दुसरा काय नव्हता डॉक्टरांकडे तरी, म्हणून मला तेच करावं लागायचं. एक दिवस सकाळी मी अ, नेहमीप्रमाणे अ, डॉगीला बाहेर शी करायला नेलं. शी करायला नेल्यावरती डॉगी माझी जरा चालता चालता पडली. चालता चालता डॉगी पडली म्हटल्यावरती मला थोडंसं डाऊट आला. डाऊट आला म्हटल्यावरती मी डॉगीच्या डॉगीच्या पाया बघितले, डॉगीचे पाया बघितले, डॉगीच्या पायाच्या खालच्या बाजूला तळव्याला खा ह्या तळव्याला पायाच्या अ, थोडंसं अ, थोडंसं स्किनचं आहे ना, थोडंसं स्किन थोडीशी तिची घासली होती ह्या तळव्याला खालच्या पायाच्या. तर प स्किन घासली होती. आणि ॲक्च्युली विषय पण असा आला की अ, दोन दिवसापासून डॉगी माझी थोडीशी आजारी होती. म्हणजे आजारी म्हणजे अशी की ती जेवली की उलटी करायची.
पण अ, त्या दिवशी सकाळी तिने उलटी पण नाही केला. म्हणजे मी तिला एक अ, काही गोळ्या दिल्या, त्या गोळ्यांनी तिने त्याची उलटी पण नाही केला. पण ती चालता चालता पडल्यावरती पाय बघितले तिचे मी जेव्हा, तेव्हा तिच्या पायाला खाली तळव्याला तळव्याचा स्किन घासली गेली होती. तिला मी बोललो, बाळा म्हटलं आजचा दिवस थोडा कड काढ, बकऱ्यांकडनं मी आलो की तुला घेऊन जातो डॉक्टरकडे, हे तिला मी सांगितलं. आणि नेहमीप्रमाणे बकऱ्या मी सोडल्या, बकऱ्या सोडल्या मी बकऱ्या सोडत मी ब- रानामध्येच बकऱ्या चरत होतो. आणि दुपारी बारा वाजता दुपारी बारा वाजता अचानक माझी छातीत धडधडायला लागलं, म्हणजे माझा बी पी वाढला अचानक. म्हणजे अशी एक अनपेक्षित भीती मनात निर्माण झाली की बाबा काहीतरी काहीतरी घरात होतंय, घरात काहीतरी चालू आहे, या वेळेला घरात काहीतरी घडतंय असं मला समजलं. पण मी माझ्या मनामध्ये ए, धा- ही अचानक भीती तर अचानक वाढली भीती माझ्या मनामध्ये. पण एक मात्र शंभर टक्के मी विचार केला, डॉ डॉली तर घरामध्ये चांगली, सकाळी डॉली व्यवस्थित आज झाली म्हटलं व्यवस्थित, आज ती जेवली पण उलटी पण नाही केला. डॉली म्हणजे त्या डॉगीचं वय डॉली होतं. तर मी विचार केला डॉ आज डॉली म्हटलं आज जेवली अ, पण व्यवस्थित, आज वॉमिट आज उलटी पण नाही केला. मग अचानक माझं छाती धडधड करायला लागलं, म्हणजे अचानक माझं मन सैरभैर काय व्हायला लागलं, अ, मला हे कळायला मार्ग नाही झाला. आणि मग तरीसुद्धा मग मी माझा हा धाकधूक काही थांबेच नाही मनाची, माझ्या माझा बी पी वाढला, धाकधूक था- माझी वा वाढायला लागली अचानक. आणि अ, ठीक आहे, मी आपल्या बकऱ्या बिकऱ्यांचा टायमिंग झाला, मी आपल्या घरी निघून आलो बारा वाजता. आणि आल्याला मी आता डॉगीला चिपळूणला जायचं होतं डॉक्टरकडे, म्हणून मी डॉगीला माझ्या बघायला गेलो. तोपर्यंत डॉगीने जीव सोडला होता. म्हणजे बघा तुम्ही, म्हणजे एक कनेक्शन असं कनेक्शन हे कनेक्शन होतं माझं तिच्याशी, की त्यावेळेला एक तिने मला ती मला आठवण ती माझी काढत होती आणि ती मला माझी घरात आठवण काढत होती. आणि इथे मी माझा माझा जीव, माझा जो अ, माझं थोडंसं अ, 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 एक हृदय धडधडायला लागलं माझं, माझा बी पी वाढला, माझं एक कनेक्शन जुळलं माझं त्याच्याशी. म्हणजे हा एक प्रकार, म्हणजे लाईफमध्ये हा एक प्रकार माझ्या आयु हा अनुभव एक आला असा घडला माझ्या आयुष्यामध्ये, की ह्याच्यावरनं समजतं की प्राण्यांशी आपलं कनेक्शन कसं आहे. म्हणजे प्राणीसुद्धा आपल्याशी कनेक्टेड असतात ह्या विषयातनं समजतं. अ, म्हणजे मला ह्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगता येत नाही की तो प्रकार त्यावेळेला कसा घडला माझ्याबाबत. म्हणजे मन एक घालमेल, मनाची घालमेल असते ती. अ, म- आणि मग त्याच्यामध्ये मला एक समजून चुकलं की प्राण्यांशी माझं थोडंसं कनेक्शन आहे, काहीतरी कनेक्शन आहे, की असे प्रकार प्र- सर्रास कोणाशी शक्यतो घडत नाहीत आणि ठराविक लोकांशी हा प्रकार फक्त घडतात असे. ओके. अ, तर जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.